अंधारावर चालून गेल्या रात रागिणी. दोन हजार एकोणीस मध्ये प्रथमच या टॅगलाईनसह दिव्य मराठीनं महिलांसाठी क्रांतिकारी रात रागिणी नाईट शोचं आयोजन केलं होतं आणि अगदी आपल्या पहिल्याच पर्वामध्ये बावीस डिसेंबर या वर्षातील सर्वात मोठ्या रात्री लाखो महिलांनी यामध्ये सहभागी होऊन इतिहास रचला होता. मात्र त्यानंतर कोरोना आला आणि काही वर्ष हा सोहळा होऊ शकला नाही. नमस्कार, मी समीक्षा बेंडे. यंदा दिव्य मराठीच्या रातरागिणी दोन हजार तेवीसचं हे चौथं पर्व मोठ्या उत्साहानं पार पडलं. यंदा या सोहळ्याचं वैशिष्ट्य हे होतं की प्रशासन आणि पोलीस हे दोघेही या सोहळ्यासाठी सह आयोजक होते. महिलांची मोठी उपस्थिती यावेळी पाहायला मिळाली.
अंधारावर चालून जाणार रात रागिणी, रात रागिणी, अंधारावर चालून जाणार रात रागिणी, रात रागिणी, रात रागिणी, रात.
मी तुम्हाला एकच सांगते, महिला ही कधी कच्ची नव्हती, कधीही भित्री नव्हती. तिला रात्रीची कधी भीती नव्हती, कारण सगळ्यात जास्तीत जास्त महिला ह्या रात्रीच प्रसूती होतात. She understand what is pain, experience. Pain हा महिलाचा आतला एक शक्ती आहे, त्यामुळे तिने भ्यायचं काही कारणच नाही. We have her, we call her Lady Singham. You are all are Lady Singhams over here. फक्त तुमची हिंमत, ताकद, एकजुटी एक ठेवा, घाबरायचं नाही. सगळ्यात आधी घाबरायचं नाही.
आवाज वाढवा, आवाज करा. जसा सांगितलं गेलं की एक एकशे बारावर तुम्ही कॉल केल्यानंतर कारवाई होत नसेल तर त्याचा जिम्मेदारी पोलीस प्रशासनाची आहे. बरेच वेळा मी बघतो की जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत कारवाई करण्यामध्ये कमी पडतात. जसं म्हणतात ना, रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही. हा तर पोलीस आहे, आईच्या पेक्षा तर खालीच आहे. आणि विशेष करून महानगरपालिकेबद्दल सांगितलं एवढं तरी मी म्हणेल दीप्ती मॅडम, दिव्य मराठीच्या कार्यक्रमात येऊन मी दिव्य लावणार म्हणजे लावणार. <laughs> कारण तुम्ही सांगितलं जिथे जिथे दिव्या नाही आहे आणि नक्कीच दिव्य मराठीचा कार्यक्रम मला सारखं आठवण राहील. ज्या ज्या वेळा मी इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटचा आढावा घेईल आणि वो रोशनी हर जगह फैलाने की हम कोशिश करेंगे जहाँ पे हर महिला सुरक्षित महसूस करेंगे. आता जावा तरी लागेल, सांगावं तरी लागेल कुठे लावायचं आहे. आणि ते मराठीचं मनासारखं नाहीये की मी दिव्या लावणार, काय दिवे लावले, ते मनासारखं नाहीये. ते खरंच तुम्ही सांगितलं गेलं पाहिजे की इथं नाहीये, तिकडे नाहीये. आणि तुम्ही दिव्य मराठी मार्फत जिथं जिथं सांगाल नक्कीच तिथं तिथं आपण लावण्यामध्ये आपण कमी पडणार नाही, एवढंच या ठिकाणी मला सांगू इच्छितो.
सातच्या आत घरात यायचं हे ऐकत ऐकत आपण सगळ्याजणी मोठं झालो, बरोबर?
पण आता आपण रात्र असो किंवा दिवस असो, कुठलीही सार्वजनिक जागा असो, तिथे आपण निर्भयपणे फिरू शकतो, ती जागा आपली आहे हे सांगण्यासाठी हा दिव्य मराठीने जो कार्यक्रम दरवर्षी घेतलेला आहे त्याचं मनापासून खरंच कौतुक करण्यासारखं आहे तुमचं, तुमच्या सर्वांच्या टीमचं. मी एकच सांगू इच्छिते, बायकांसाठी रात्र ही काही घाबरण्यासारखी गोष्ट नाही. जसं मॅडम बोलल्या की जास्तीत जास्त प्रेग्नन्सीची डिलिव्हरी ही रात्रीच होते. आज माझी बाळ, माझी स्वतःची मुलगी दहा महिन्याची आहे आणि ती मला हर रात्री जागवते. त्यामुळे रात कोई हमारे लिए डरने वाली चीज नहीं है. फक्त जे आम्ही घरात आहे त्याच उजळ माथ्याने निर्भयपणे आम्ही घराच्या बाहेर पण राहू शकतो, हा कॉन्फिडन्स तुम्हा सगळ्या जणींमध्ये आपल्याला जागवायचा आहे. आणि पोलिसांच्या सपोर्टशिवाय आमच्या इथे पोलीस अधिकारी, कम-, कर्मचारी सर्वजणी आहेत, तेवढ्याच ताकदीने तुमच्यासोबत आहेत, पुढे देखील राहतील. त्यामुळे पोलीस आणि नागरिक, विशेषतः महिला नागरिक आणि महिला पोलीस, सगळ्या जणी जर आपण एकत्र आलो, एकत्र टिकलो आणि एकत्र चुकीच्या गोष्टींबाबत आवाज उठवत राहिलो तर आपल्याला कोणीही स्टॉप करू शकत नाही. सगळ्या जणींना मला हाच एक विनंती आहे की कधीही तुम्ही खचून जाऊ नका आणि कुठलीही चुकीची गोष्ट तोंड दाबून मुक्याचा मार कधी सहन करायचा.
छत्रपती संभाजीनगर मध्ये हा जो रातरागिनी प्रोग्राम दिव्य मराठीने आपल्यासाठी आयोजित केलेला आहे, खरंच हा एक स्तुत्य उपक्रम आहे. पण मी एक सांगू इच्छितो की चोवीस तास आमच्या पोलीस महिला मॅडम तर इथं एक शक्तीचं स्वतः एक उदाहरणच आहेत, पण आमच्या सगळ्या महिला अंमलदार, महिला अधिकारी चोवीस तास आपल्यासाठी, पोलीस बांधव, छत्रपती संभाजीनगरचे पोलीस बांधव चोवीस तास आपल्यासाठी बांधील आहेत. आणि खरंच रातरागिनी म्हणजे नारी स्वतः एक बुद्धिमत्तेचं, शक्तीचं स्वतःच एक दर्शन आहे. तर त्यांना प्रोटेक्ट करण्यासाठी पोलिसांचं काही कामच नाहीये असं मला वाटतं.
आणि अशा प्रकारे रात्री फिरू बिंदास्त या थीमवर महिला मोठ्या संख्येनं रातरागिणी नाईट वॉकमध्ये सहभागी झाल्या होत्या. महिलांवर होणाऱ्या अत्याचारांविरोधात प्रतिक्रिया म्हणून हा नाईट वॉक आयोजित करण्यात आला होता. यामध्ये महिलांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली.